Hi, hello, good evening. तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर मी अर्चना. तर आज आहे ना हरिदास मामाचं आहे ना लग्न होतं. तर तुम्हाला व्हिडिओ लेट येतो आहे, तर कारण की ना काही व्हिडिओच्या क्लिप आहे ना करण भाऊच्या मोबाईलमध्ये राहिलेल्या होत्या, तर त्या घेतल्यानंतर मी त्या एडिट केल्या. तर आजचा माझा लुक कसा वाटतो आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मला घरी दाखवायला तुम्हाला वेळच भेटला नाही. तर मी आत इथे ना वहिनींना शूट घ्यायला लावलो होतो हा प्रसाद, आणि मावशी आणि ते सगळे आलेले होते, मोठ्या वहिनी, लहान्या वहिनी. आणि वरती ना नवरदेवाचा मस्त मेकअप चाललेला होता. तर खूप छान मेकअप करत होते नवरदेवाचा. तर ड्रेस तर खूप सुंदर होता. हे ना हरिदास मामाचे मित्र होते, ते पण माझे सबस्क्रायबर आहे. आणि कार्तिकीचा ड्रेस बघा किती सुंदर दिसतोय. आणि ही आई म्हणजे हरिदास मामाची मम्मी, तर खूप छान लुक दिसत होता आईचा. आणि कार्तिकीचा ड्रेस न्यू आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला होता का मी घेण्यासाठी गेलेली होती ना कार्तिकीचा ड्रेस, तर तो खूप परीसारखा दिसत होता. पण ती आहे ना, तिला असे ड्रेस अजिबात चालती नाही, ती लगेच आहे ना तोडून टाकते. आणि इकडे बघा संस्कृती कशी डान्स करते मस्त. तर तिला आहे ना खूप डान्सची आवड आहे. तर शाळेतली गॅदरिंग असो किंवा काहीही कार्यक्रम असो, ती खूप तिला नाचायला आवडतं आणि एकटीच डान्स करत होती. तिला कोणाच्या जोडीची गरज नसते. घरामध्ये पण आहे ना तिला कंटिन्यू TV समोर नाचायला लागतं. तर खूप छान आवड आहे तिला. आणि मी तर वहिनींना बोलले की तिला आहे ना डान्स क्लास लावून द्या.
सगळ्यांना भूक लागल्या होत्या, सगळ्यांना नाही, मलाच लागली होती. तर आम्ही ना नाश्ता करायला आलोय. मावशी पण आहे.
तर सकाळच्या वैदिकच्या लग्नामुळे ना खूप माझी पण धावपळ झाली, त्यामुळे ना थोडीशी भूक लागली होती. तर वहिनींना म्हटलं चला आपण काहीतरी नाश्ता करू. तर भाऊनी नेलं होतं आम्हाला नाश्त्याला आणि ना त्याला काम होतं तर तो गेला होता मग तिथून बाहेर. मग आम्ही सगळ्यांनी नाश्ता केल्यानंतर आहे ना नवरदेव थोडासा पुढे आला होता. तर हे काका आहे माझे चांदोरीचे आणि सगळे खूप छान डान्स करत होते. तर व्हिडिओ वगैरे पण चालू होता. नवरदेवाला आहे ना बसण्यासाठी बग्गी वगैरे दिलेली होती, तर खूप छान वाटत होते बग्गीच्या लायटिंग वगैरे. आणि DJ पण चालू झालेला होता. DJच्या लायटिंगमध्ये ना तर एवढे खास व्हिडिओ येत नव्हते. तर सगळेजण खूप छान डान्स करत होते. ऋषाली वहिनी, अंकिता वहिनी, नानी, मी, तर सगळ्यांनी आम्ही डान्स केले मस्त.
तर आमच्याकडे ना नवरदेवाची मिरवणूक आहे ना पूर्ण गावातून काढतात आणि ज्या ज्या ठिकाणी देव आहेत ना त्या ठिकाणी दर्शनाला नेतात. तर पहिलाच गवळी बाबाचं दर्शन घेतात आमच्याकडे. तर तिथं गेलो होतो आम्ही, मी पण गेली होती त्याच्यासोबत. हे मंदिर पहिले ना जुनं होतं, आत्ता आहे ना नवीन बांधकाम केलं आहे त्याचं, त्यामुळे ना आता छान झालं आहे आणि अजून काही कामकाज बाकी आहे. तर इकडे सगळ्या छोट्या मुली मस्त डान्स करत होत्या, ऋषाली वहिनी, अंकिता वहिनी आणि हे आमचे रोहित भाऊ. रोहित भाऊ म्हणजे मिस्टरांचे फ्रेंड आहे, पण आहे ना आमचं सगळ्यांचं बॉन्डिंग खूप छान आहे. आणि लॉन्सच्या आहे ना थोडं जवळच गेल्यावर आहे ना दुहिता मामी पण आलेल्या होत्या बग्गीमध्ये बसण्यासाठी, फोटोशूट करायचं होतं ना. तर ह्या दुहिता मामींच्या फ्रेंड आहे, तर त्या पण डान्स करत होत्या. तर खूप छान डान्स करत होत्या त्या पण. या सगळ्या मुंबईच्या आहे. डान्स तर छान करतातच, पण त्यासोबत त्या एक उत्तम गायिका पण आहेत, कोकण कन्या. तुम्हाला सांगितलंच मी मागच्या व्हिडिओमध्ये, त्याच या आहे. तर सर्व मिळून त्यांचा ग्रुप आहे, तर खूप छान डान्स पण करतात त्या. आणि त्या आहे ना 3 दिवसापासून त्यांचे सर्व कार्यक्रम सोडून खास दुहिता मामी आणि हरिदास मामा यांच्या आहे ना लग्नासाठी आलेल्या होत्या. तर नवरदेव ना आता लॉन्समध्ये आलेला होता आणि काहीच वेळात त्यांना लग्नाला सुरुवात होणार होती. तर घरातून कितीही लवकर आमच्या इकडे नवरदेव काढला तर जो टायमिंग व्हायचा तोच होतो. तर भरपूर वेळ झालेला होता, लग्न लागायला 8:30 ते 9 वाजलेले होते. आणि लायटिंग वगैरे खूप छान दिसत होती, लॉन्स पण खूप छान होतं. आणि दुहिता वहिनींच्या मम्मीने ना त्यांना आहे ना मस्त रुखवत तयार करून दिलेलं होतं सगळं, काही विकत आणलेलं होतं आणि त्यांनी काही घरी तयार केलेलं होतं. तर सर्व इथे मांडलेलं होतं. तर त्यांनी ना भांडे वगैरे संसार असं काही दिलेलं नव्हतं, तर त्यांनी नवरीला सोनं वगैरे केलेलं होतं. आणि हरिदास मामा आणि दुहिता मामींच्या लग्नासाठी भरपूर लांबून पाहुणे पण आलेले होते, कारण की ते दोघं पण एक उत्तम गायक आहे, त्यामुळे ना सर्व पाहुणे लांबचे होते. तर खूप छान त्यांनी प्री वेडिंगमध्ये ना त्यांचं सगळं करिअर कसं घडलं आहे, लहानपणापासून ते मोठे होईपर्यंत काय काय त्यांनी केलेलं आहे हे सगळं त्यांनी ना पडद्यावर दाखवलं होतं स्क्रीनवर. तर खूप छान वाटत होतं ते बघायला पण. त्याला कोणते कोणते बक्षिसं भेटले हे सगळं त्यांनी दोघांनी दाखवलं. आणि हरिदास मामाला आहे ना लहानपणापासूनच ना गायनाची आवड होती. तर खूप म्हणजे त्याच्या मम्मी पप्पांनी पण त्याला खूप सपोर्ट केला आहे लहानपणापासूनच, की तू क्लास लावले, म्हणजे प्रत्येक गोष्ट त्याच्या मनानुसार घडत गेलेली आहे आणि त्यांनी पण त्या गोष्टींची जाणीव ठेवलेली आहे आणि आज तो ह्या पदावर आहे. तर याचा आमच्या सगळ्याच फॅमिलीला खूप अभिमान आहे. आणि दुहिता मामी त्याही त्याला त्याच फील्डमधल्या भेटल्या आहे, त्यामुळे ना दोघांचं करिअर एकदम सक्सेसफुल हो हीच प्रार्थना आहे. आणि खूप छान लग्न सोहळा झाला, तर एंट्री पण छान होती. तर आई, शिव, अंशू सगळे आलेले होते, आरुष पण आलेले होते. तर मी ना पुढे आलेली होती, मी नवरदेवामागेच आलेली होती आणि हे ना सगळे नंतर गाडीमध्ये आलेले होते. तर आता इकडे हरिदास मामा आणि दुहिता मामी ना स्टेजवर आहे ना त्यांचे गुरु आहे ना त्यांची पूजा करून त्यांना गिफ्ट देत होते. तर सगळे त्याचे जे गुरु होते म्हणजे आई वडील सर्वात पहिले त्यांची पूजा करून घेतली त्यांनी आणि नंतर सर्व त्याचे काही शिक्षक होते ना त्यांची पण पूजा करून त्यांना सगळ्यांना गिफ्ट आणलेले होते त्यांनी. तर सगळ्यांना गिफ्ट वगैरे दिले. तर खूप छान वाटलं. लग्नाच्या अगोदर हा कार्यक्रम झाला आणि नंतर लग्न लागलं. तर तुम्ही बघू शकता सगळ्यांना त्याने स्टेजवर बोलवून बसवलेलं होतं. तर खूप छान वाटत होतं गिफ्ट वगैरे देताना. आणि त्याच्या सगळ्या गुरूंनी त्याला आशीर्वाद पण दिला, कारण की त्याने आत्तापर्यंत ज्या ज्या सरांकडे क्लास केलेले आहे ना तर त्यांना सगळ्यांना त्याने स्टेजवर बोलवलं होतं. तर छान वाटत होतं ते सगळं बघताना.
मंगलम शिवमंगल शिवग्न सावधान.
षड्जा ऋषभ हे रंगला गंधार गंधारती माता मध्यम पिता पंचमी देवादिके धैवती नातो तुझा संगती वधूवर्यो शुभं भवतु सावधान.
सावधान. त्र्यंबकेश्वर कपालेश्वर महाश्वर देवता स्मरण चिंतन सावधान. वराडी मंडळी.
लग्न लागल्यानंतर वरमालेचा कार्यक्रम झाला. तर आता आमच्या इकडे ना भरपूर लग्नांमध्ये ही एंट्री करताय, तर खूप छान वाटतं ही एंट्री करताना. तर वरमाला पण खूप सुंदर झाली. तर गर्दी पण झालेली होती सगळ्यांची फोटो काढण्यासाठी, बघण्यासाठी. तर दुहिता मामी आणि हरिदास मामा यांचं आहे ना आत्ताच गणनायिका हे गाणं आहे ना रिलीज झालेलं आहे. तर खूप छान गाणं आहे ते, दोघांनी मिळून आहे ना खूप छान म्हटलेलं आहे. तुम्हाला थोड्या वेळाने ते स्क्रीनवर दिसेलच. तर इकडे आहे ना गंगा आरती वगैरे झाली इव्हेंटमध्येच. तर खूप छान होता इव्हेंट, खूप छान वाटलं इव्हेंट बघून. तर अर्धा ते एक तासाचा हा इव्हेंट असतो. तर बघणाऱ्यांना पण छान वाटतं, पण वेळ खूप लागतो आणि लग्नाला पण उशीर होऊन जातो मग. पण फोटोसाठी खूप छान आहे.
मम्मीन ते पण आहे ना गर्दी कमी झाली आणि लग्न लागल्यानंतर आहे ना पुढे येऊन बसले. मावशी, वहिनी, काकू सगळे पण आम्ही एका ठिकाणी बसलो आणि नंतर आहे ना सगळेजण आहे ना स्क्रीनवर गाणे बघण्यामध्ये दंग झालेले होते. तर सगळेजण हरिदास मामा आणि दोहिता मामींचे ना मस्त गाणे बघत होते. तर मिस्टर आहे ना मला विचारत होते का काहीतरी विचारत होते, आता मलाही आठवत नाही आहे ते माझ्याशी काय बोलत होते ते. इकडे ना सगळेजण मस्त स्क्रीनवर गाणे बघण्यामध्ये ना दंग झालेले होते. तर प्रसाद बघा किती सुंदर दिसतोय, फेटा वगैरे तर छान दिसत होता. तर इकडे भाऊ पण आहे ना विचारत होता जेवण वगैरे केलं का. आणि आता आहे ना आम्ही जेवण करण्यासाठीच निघालो होतो आणि मामांचं पण जेवण झालेलं होतं. तर मस्त आई, मी, अंशू, शिव आणि आयुष जेवलेले होते. मिस्टर, मी, आम्ही सगळे पण बसलेलो होतो आणि मम्मी ते पण बसलेले होते आमच्या साईडला तिकडं ना. तर खूप छान जेवण होतं.
खूप छान दिसतंय कपल.
अरे बापरे.
कॉंग्रॅच्युलेशन.
हॅलो.
ए राग.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.